vallabhsheth benke साहेब यांच्या पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त श्रीराम पतसंस्थेने आयोजित केलेल्या या नॅचरोपॅथी आरोग्य शिबिराच्या निमित्ताने उपस्थित झालेले आपल्या तालुक्याचे पदोन्नत आमदार अतुलदादा बेनके, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले अशोक शेठ गांधी आणि खास राजस्थानवरून आलेले संतोषजी गोस्वामी, राजकुमार मेवानी, चौधरी साहेब, लांडगे साहेब आणि सिंग साहेब, उपस्थित सर्वच हे ट्रीटमेंट घ्यायला आलेले नारायणगाव आणि नारायणगाव परिसरातले सर्व प्रामुख्याने ज्येष्ठ नागरिक मंडळी इथं उपस्थित झालेले आहे. खरं तर हे शिबिर का घेतलं आणि आजच का घेतलं, तर या संस्थेचे संस्थापक आणि जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी नामदार वल्लभशेठ बेनके साहेब यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस आपण म्हणू, कारण आज सगळ्यांच्या मनामध्ये ते आपल्यात आहेत अशी भावना अजूनही सकाळपासून आम्हाला लोक फोन करून सांगतायत. आपण ज्या हॉलमध्ये बसलेलो आहोत तो हॉल सुद्धा वल्लभशेठ बेनके साहेबांनी ज्यावेळेस पस्तीस वर्षापूर्वी ही संस्था स्थापन केली, श्रीराम पतसंस्था, आणि त्याचं कामकाज वाढत गेल्यावरती एक चांगला हॉल असावा म्हणून या रघुकुल मंगल कार्यालयाची स्थापना वल्लभशेठ बेनके साहेबांनी केली. आणि तुम्ही सगळेजण गेले तीस चाळीस वर्षापासून बघत आहात की बेनके साहेबांनी तालुक्यामध्ये केलेला बदल आणि तालुक्यामध्ये केलेलं काम याच्यामुळे आपलं जीवन हे सुखमय झालेलं आहे. पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक घरातला एक माणूस मुंबई, पुणा, कोण नोकरीला, कोण हमालीला, कोण चाकरीला जात होता आणि साहेबांनी तालुक्यामध्ये जे पाण्याचं सिंचन केलं, धरणं झाली, कॅनॉल झाले, चाऱ्या झाल्या, पोटचाऱ्या झाल्या आणि आपल्या दारापर्यंत पाणी येऊ लागलं आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये दोन पैसे येऊ लागले आणि त्या दोन पैशाच्या जोरावरती आपली घरं समृद्ध झाली, मुलांचे शिक्षण झाले, मुलींची लग्न झाली आणि आता आपण कुठं स्थिर स्थावर झालेलो आहोत. आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून अतुलदादा बेनके यांनी तालुक्यामध्ये सुंदर पाण्याचं नियोजन करून कुठलीच अडचण आपल्याला जाणवली नाही. तर साहेबांची पंच्याहत्तराव्या जयंती मग काय करायचं, तर तालुक्यामध्ये विविध ठिकाणी सालाबाद प्रमाणे होणारे जे कार्यक्रम आहेत ते तर नित्यनेमाने चालू आहेत. बऱ्याचशा शाळांना वह्या वाटप आहे, बऱ्याचशा शाळेमध्ये वृक्षारोपण त्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. रोटरी क्लब ऑफ नारायणगावने कोंडाजी बाबा डेरे आश्रममध्ये शिकणारी जी मुलं आहेत त्यांना शालेय साहित्य, त्याच्यामध्ये दप्तर असेल, शिक्षणासाठी.
लागणाऱ्या गोष्टी असतील. उमरज सारख्या ठिकाणी हे जसं नॅचरोपॅथीचं शिबिर आहे तसं तिथे एक आरोग्य शिबिर आहे. म्हणजे बेनके साहेबांवरती प्रेम करणाऱ्या तालुक्यामध्ये असंख्य अगणित लोक आहेत आणि त्या लोकांनी आपापल्या भावनेने साहेबांच्या जयंतीनिमित्त काहीतरी उपक्रम घ्यायचा आणि सगळ्या तालुक्यामध्ये कार्यक्रम आज चालू आहे. सकाळपासून आमदार साहेब जवळजवळ तीन ते चार कार्यक्रमाला हजेरी लावून आलेले आहेत. आणि श्रीराम पतसंस्था आपल्या घरात सुद्धा एखादा कार्यक्रम झाला पाहिजे म्हणून हे नॅचरोपॅथीचा जो उपाय आहे हा आपण सगळ्यांनी लोकांच्या सेवेसाठी इथपर्यंत आणलेला आहे. जोधपूरवरून आलेली ही डॉक्टर मंडळी आहे ही पूर्ण भारतामध्ये यांच्या अशा जवळजवळ शंभर टीम फिरत आहेत. शंभर रुपये नाममात्र घेतात. आम्ही म्हणले की तो खर्च सुद्धा आम्ही देतो, ते म्हणले नाही, ज्या पेशंटला दुखतंय त्याची खरं किंमत पाचशे रुपये आहे, पण ते म्हणजे तुम्ही सांगताय म्हणून आम्ही शंभर रुपये घेतले म्हणजे त्यांना त्याची किंमत राहील. तुम्हाला जी नाश्त्याची सोय आहे, तुम्हाला जी हॉलची उपलब्धता आहे, तुम्हाला इथं जी सेवा करायला आमचे सर्व श्रीराम पतसंस्थे संचालक आणि कर्मचारी आहेत, ही सगळी मंडळी तुमच्या सेवेमध्ये बेनके साहेबांच्या प्रेमापोटी इथं उपस्थित झालेली आहे. आज भरलेले शंभर रुपये हेच पाच दिवस लागू होणार आहे, तुम्हाला उद्या पैसे भरायचे नाही. त्यामुळे आज तुम्ही इथं आलेला इथं जवळजवळ पंधरा ते वीस प्रकारच्या ट्रीटमेंट, त्याच्यातल्या काल पाच सहा मी ट्रायल घेतलेली आहे की मनाला एक समाधान आहे की ज्येष्ठ नागरिकांचे ज्यांनी प्रामुख्याने गोस्वामी सरांनी सांगितले की गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी हे सगळ्यात मोठ्या अडचणी आहेत आणि इथं उपस्थित झालेल्या बऱ्यापैकी लोकांची गुडघ्याची समस्या असतात. तर सगळे उपाय करून आपण दमतो, फार मलम लावतो, बाम लावतो, चोळून घेतो, पण त्यातल्या त्यात चांगला जे उपचार आहे की ज्यांनी घरच्यांना पण त्रास नाही, पैशाला पण कात्री नाही, अशी ट्रीटमेंट आपल्या लोकांना मिळावी म्हणून श्रीराम पतसंस्थेचे आमचे सर्व संचालक आणि आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर घेतलेलं आहे. तुम्ही सगळेजण आला, मी आमदार साहेबांच्या वतीने त्याचबरोबर श्रीरामच्या सर्व टीमच्या वतीने तुमचं स्वागत करतो. तुम्ही काही घाई गडबड न करता जरी एखाद्याच्या ट्रीटमेंटला थोडा विलंब झाला तर तुमची नाश्त्याची, चहाची सोय आम्ही इथे केलेली आहे. तुमच्या दिवसभरामध्ये जवळजवळ पाचशे लोकांची नोंद या पहिल्या दिवशीच आपल्या शिबिराला झालेली आहे. तुम्ही सगळेजण इथं उपस्थित जे पहिले आले त्याच्याप्रमाणेच आपण नंबर दिलेले आहे. त्यामुळे एखादा आला स्वप्नीलचा पाहुणा आले पाटे साहेब मध्ये घुसून देणार नाही. जसं टोकन मिळालंय, जसा नंबर आलाय त्याच्याप्रमाणे आपली ट्रीटमेंट इथं होणार आहे. तुम्ही सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. पाच दिवस मी स्वतः, आमचे सर्व संचालक मंडळ, आमचे सर्व कर्मचारी तुमच्या सेवेमध्ये इथं हजर आहे. आणि तालुक्यामध्ये अजून एक सगळ्यात मोठा कार्यक्रम म्हणजे तो वारकरी संप्रदायाचा सन्मान सोहळा. वल्लभशेठ बेनके साहेबांच्या प्रती आमदार साहेबांनी एक कृतज्ञता सोहळा म्हणून पूर्ण वर्षभर आपल्या तालुक्यामध्ये आपण राबवणार आहोत. त्याचा पहिला टप्पा म्हणजे रमजान ईद मध्ये मुसलमान बांधवांच्या घरी साहेबांच्या प्रती त्यांनी चाळीस वर्ष प्रेम दाखवलं, बेनके परिवारावरती प्रेम दाखवलं, त्याबद्दल त्यांच्या रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये प्रत्येकाच्या घरी खजूरचा एक डब्बा आपण आमदार साहेबांच्या मार्फत पोहोचवलेला आहे. इथं अनवर भाई उपस्थित झालेले आहेत, त्यांना तुम्ही विचारू शकता, आला का नाही अनवर भाई? प्रत्येक तालुक्यातल्या मुसलमान बांधवाच्या घरी जवळजवळ नऊ ते दहा हजार डबे आपण पोहोचवलेले आहेत. दुसरा कृतज्ञता सोहळा म्हणजे वारकरी संप्रदायाचा आज सत्कार हा ओतूर ह्या ठिकाणी नंदलाल लॉन्सला जवळजवळ सात हजार वारकरी जे भजनी मंडळात काम करतात, जे महाराज आहेत, कीर्तनकार आहेत, टाळकरी आहेत, विनेकरी आहेत, संगीतकार आहेत, तबला वादक आहे, या सगळ्या लोकांचा सन्मान आमदार अतुलदादा बेनके यांच्या हस्ते त्यांच्या तिथं एक भोजन आणि त्या लोकांसाठी महाराष्ट्रामध्ये खूप प्रख्यात असलेले असे छोटे माऊली नावाचे कदम महाराज यांचं कीर्तनाचा कार्यक्रम आज संध्याकाळी साडेचार वाजता तिथं होणार आहे. आणि आपण सगळ्यांनी ही ट्रीटमेंट घेतल्यावरती तो कार्यक्रम बघण्यासाठी, ऐकण्यासाठी तिथं उपस्थित राहावं ही एक विनंती करतो. पुढच्या टप्प्यामध्ये आपल्या तालुक्यातले सर्व शिक्षक मंडळी असतील, त्याच्यानंतर आपल्या तालुक्यातले सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, आपल्या तालुक्यातले सर्व महिला बचत गट असतील, यांच्या प्रती कृतज्ञता म्हणून दर दोन महिन्यांनी एक कार्यक्रम बेनके परिवार हा घेणार आहे. आपण सगळेजण आलात, बेनके साहेबांप्रती तुमचं पूर्वीचं प्रेम होतं, आता अतुल दादाच्या प्रती तुमचं प्रेम आहे. तुम्ही या सगळ्यांनी शिबिराचा लाभ घ्यावा आणि आमदार साहेबांच्या वतीने तुमच्या पुढच्या आयुष्यामध्ये ते निरोगी आयुष्य जावं एवढीच मी परमेश्वराची प्रार्थना करतो. इथं आलेले सर्व ॲक्युप्रेशर रिसर्च ट्रेनिंग सेंटरचे जे डॉक्टर आहेत मी त्यांचे आभार मानतो की पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना त्यांची वेळ आणि दोन कार्यक्रम कॅन्सल करून ह्या जयंतीनिमित्त ठेवायचे म्हणून ते इथं आले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवाव्या. आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.